नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेतील कोकणकडा या धाडसी आणि अवघड गिर्यारोहण मोहिमेला अवघ्या 9 वर्षाच्या चिमुकली सिद्धी विठ्ठल सोनवणे हिने यशस्वीरित्या पेललं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखरे बुद्रुक इथल्या तिसरीत शिकणाऱ्या सिद्धीने आपल्या धैर्याचं आणि जिद्दीचं उदाहरण ठेवलं आहे. यामुळे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला 9 वर्षीय सिद्धीची नोंद घ्यावी लागली. बुलढाणा तालुक्यातील साखळी बुद्रुक येथील 9 वर्षीय सिद्धी विठ्ठल सोनवणे या चिमुकली इयत्ता पहिलीत असताना महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर आणि यावर्षी 26 जानेवारीला हिमालयातील केदारकंठा 12,500 फूट सर करून तिरंगा फडकवणारी बनली होती. तर सिद्धीने 30 मार्च 2025 रोजी पहाटे 4:30 वाजता पाचनाई गावातून चढाई सुरू करून केवळ 3.5 तासात हरिश्चंद्र व तारामती शिखर पार करत सुमारे 1800 फूट उंचीचा कोकणकडा रॅपलिंगचा केला होता. यानंतर तिने भारताचा राष्ट्रध्वज कोकण कड्यावर फडकवला आणि पुन्हा रॅपलिंगच्या माध्यमातून म्हणजे दोरीच्या साहाय्याने दुपारी 12:30 पर्यंत कोकण कड्यावरून सुरक्षित उतरली. सिद्धीच्या या पराक्रमाचे तिचे केवळ गावच नव्हे तर संपूर्ण जिल्हा, राज्य आणि देश अभिमानाने उंचावले आहेत. हिम ऑर्डिलायर ट्रेक ॲडव्हेंचर संस्थेने तिच्या शौर्याला सलाम करत सह्याद्रीची हिरकणी अशी उपाधी बहाल केली. तर तिच्या या कामगिरीची नोंद इंडिया रेकॉर्ड बुकमध्ये सन्मानाने झाली आहे. या 9 वर्षीय सिद्धीला आता माउंट एव्हरेस्ट सर करण्याचं सिद्धीचं स्वप्न आहे. तिचं धाडस आजच्या पिढीला प्रेरणा देणारं आहे. बुलढाण्याच्या मातीतील जिजाऊची ही लेक भविष्यात देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावणार यात शंका नाही. तिच्या या यशामुळे कौतुकाचा वर्षाव होत आहे.
मी विठ्ठल ज्ञानदेव सोनवणे, राहणार साखळी बुद्रुक, तालुका जिल्हा बुलढाणा. ही माझी मुलगी आहे सिद्धी. मला हिचा अभिमान आहे. हिने वयाच्या 5व्या वर्षी 5 किलोमीटर रनिंगपासून सुरुवात केलेली आहे. या अगोदर तिने सर्वात पहिले कळसुबाई शिखर, यानंतर उत्तराखंडमधील केदारकंठा हे शिखर 12,500 फूट असून तिथे तिने तिरंगा फडकविला व आता कोकणकडा रॅपलिंग डाऊन करून ती आता आलेली आहे. त्यामुळे तिचे इंडिया बुक रेकॉर्डने नोंद घेतलेली आहे.
मी सिद्धी विठ्ठल सोनवणे, रायना साखळी बुद्रुक, वर्ग तिसरा, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा. लहानपणापासूनच मला माझ्या बाबांनी स्वप्न दाखविले, पोहायचे, धावण्याचे, सायकलीचे, स्वच्छता ठेवायचे आणि ते माझ्यासोबत नेहमी मेहनत घ्यायचे. मी सर्वात अगोदर कळसुबाई शिखर पार केले. नंतर उत्तराखंडमधील 12,500 फूट केदारकंठा पार केले व आता वयाच्या 9व्या वर्षी कोकणकडा सर केला.
कोकणकडा सर केला. नंतर इंडिया बुक रेकॉर्डमध्ये कमी वयामध्ये विक्रम करण्याचा ग्रामीण भागातील वयाच्या सिद्धीने केलेला. मला मुलीला सांगावे असे वाटते, जिद्द, परिश्रम ठेवा. हा सर्वांसोबत मी 25 मॅरेथॉन व 2 राज्यस्तरीय खेळलेले आहे. माझ्या भविष्यात माउंट एव्हरेस्ट पार करायचे स्वप्न आहे. मी माझ्या बाबाचे स्वप्न पुरे करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल आणि एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल. आणि लेक शिकवा, लेक वाचवा, मुलींच्या पंखांना नवे आकार द्या. इंडियन आर्मीला सलाम. जय हिंद.